नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. सध्या आपण उल्हास नदीवर आहोत. उल्हास नदीच्या पाणी पातळीत सध्या घट होत घट होत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. काल रात्रीपासून जोरदार पावसाने बॅटिंग सुरू केली होती आणि त्या पावसामुळे जर आपण बघितलं तर कर्जत तालुक्यामध्ये जो पाऊस पडला त्यामुळे उल्हास नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली होती. धोक्याची पातळी उल्हास नदीने ओलांडली होती, परंतु आता काही अंश प्रमाणात कर्जत तालुक्यामध्ये आणि बदलापूर शहरामध्ये देखील पावसाचं प्रमाण कुठेतरी कमी झाल्यामुळे आपण जर बघू शकता उल्हास नदीवर सध्या मोठ्या प्रमाणात पाणी पातळीत घट होत आहे. ते जिमचं साहित्य आपल्याला दिसून येते ते देखील त्या पाण्याखाली सकाळी पाणी पातळीत वाढ झाल्यामुळे गेलं होतं आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाल्याचं चित्र एक निर्माण झालं होतं. आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना देखील सुरक्षित ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून हलवण्यात आलं होतं. पोलीस प्रशासन असू द्यात, नगरपालिका प्रशासन असू द्यात किंवा अग्निशमन दलाचे जे अधिकारी आहेत ते सर्व या ठिकाणी पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी या ठिकाणी सज्ज होते. आणि असं असताना सकाळनंतर आता कुठेतरी दो आता कुठेतरी पावसाने कमी प्रमाणात पाऊस झाल्यामुळे या ठिकाणी उल्हास नदीच्या पाणी पातळीत घट होत असल्याचं दिसून येते. बदलापूर पश्चिम उल्हास नदीवर सध्या आपण आहोत. सतरा पॉईंट पन्नास ही धोक्याची पातळी होती आणि ही धोक्याची पातळी कुठेतरी उल्हास नदीने ओलांडली होती. त्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी आलं होतं आणि नागरिकांना एक चिंता लागून लागली होती की बाजून जर उल्हास नदीमध्ये वाढ झाली तर अजून त्यांच्या घरामध्ये सुद्धा पाणी जाऊ शकतं. आजू आजूबाजूच्या परिसरात जे रहिवासी आहेत त्यांच्या घरामध्ये देखील पाणी जाण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झाली होती. परंतु आता कुठेतरी पाणी पातळीत घट झाल्यामुळे त्यांची देखील चिंता कुठेतरी मिटली असेल सध्या दिसून येते. एक पावसाबाबतच्या सर्व अपडेट आपण आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. कॅमेरामन साहिल वळसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.